नमस्कार मैत्रिणींनो, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. मैत्रिणींनो, लाडक्या बहीण योजनेच्या चौदाव्या हप्त्याबद्दल तुम्ही वाट पाहत आहात का? तर हा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी महत्त्वपूर्ण असा होणार आहे. तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी माहिती राज्य सरकारने दिली आहे. या योजनेचे तेरा हप्ते यापूर्वीच वितरितही करण्यात आले आहेत. मैत्रिणींनो, आता यासाठी तुमच्या अर्जांची तपासणी आणि अपता पात्रता कशा पद्धतीने ठरवली आहे तेही आपण जाणून घेऊया. राज्य सरकारने तेरावा हप्ता दिल्यानंतर सुमारे सव्वीस लाख महिलांच्या अर्जांची तपासणी केली. यात ज्या महिला सरकारी नोकरीत आहेत, ज्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन लाखांपेक्षा अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्या सर्व महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले. या महिलांनी योजनेच्या अटींचे पालन न केल्यामुळे त्यांचे अर्ज रद्द झाले आहेत. एकंदरीत त्यांचा लाभ हा बंद करण्यात आला आहे. तर मैत्रिणींनो, आता सरकारने चौदाव्या हप्त्यासाठी पात्र आणि अपात्र महिलांची निवड केली आहे. अपात्र महिलांची यादी ग्रामपंचायत कार्यालये आणि अंगणवाडी केंद्रांमध्ये पाहता येते. तर पात्र महिलांची यादी ही महानगरपालिका कार्यालये आणि योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहेत. तर मैत्रिणींनो, आता ऑगस्ट महिन्यासाठी सव्वीस लाखांहून अधिक महिलांना अपात्र ठरवण्यात आले. त्यांना आता या योजनेचा लाभ हा मिळणार नाही. जरी चौदाव्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी चार सप्टेंबरपासून महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती, परंतु मैत्रिणींनो, अद्याप मात्र याबद्दलचा जी आर काढण्यात आलेला नाही. आणि अशी माहिती समोर येत आहे की येत्या दोन दिवसांमध्ये लाडक्या बहीण योजनेचा जी आर काढण्यात येणार आहे आणि मग जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर एक दोन दिवसांमध्ये लगेचच महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा हप्ता वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. एकंदरीत मैत्रिणींनो, थोड्याच दिवसात म्हणजे दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचा चौदावा हप्ता जमा होऊ शकतो. तर या हप्त्यामध्ये महिलांना पंधराशे ते तीन हजार रुपयांपर्यंतचा लाभ हा दिला जाईल. ज्या महिलांना रक्षाबंधन निमित्त तेरावा हप्ता हा मिळाला नव्हता त्यांना आता चौदाव्या हप्त्याबरोबरच तेरावा हप्ता म्हणजेच तेराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आणि चौदाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये असे एकूण तीन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मैत्रिणींनो, आता चौदावा हप्ता जमा झाल्यावर महिला योजनेच्या पोर्टलवर किंवा net banking, Google Pay, PhonePe यांसारख्या ॲप्सद्वारे आपल्या खात्यात पैसे जमा झाले का ते तपासू शकतात. तर चौदाव्या हप्त्याच्या लाभार्थी यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते कसं चेक करायचं आणि कुठे चेक करायचं याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर तुम्ही चौदाव्या हप्त्याच्या लाभार्थी यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला महानगरपालिकेच्या पोर्टलवरती जावं लागेल. त्यानंतर मुख्य मेनूमधील स्कीम पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर लाडकी बहीण योजना यादी निवडा. त्यानंतर तुमचा प्रभाग वार्ड निवडून व्ह्यूवरती क्लिक करा. त्यानंतर नवीन पेजवर डाउनलोडवरती क्लिक करा. या प्रक्रियेने यादी डाउनलोड होईल, ज्यात तुम्ही तुमचे नाव हे तपासू शकता. या व्यतिरिक्त ऑगस्ट महिन्याची लाभार्थी यादी महिला व बाल विभागाकडून जारी करण्यात आली आहे, जी तुम्हाला अंगणवाडी केंद्रातही पाहता येईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याबद्दल म्हणजेच लाडक्या बहीण योजनेबद्दल लाडक्या बहीण या योजनेबद्दल आणखी काही माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्या अगोदर लाडक्या बहीण योजनेबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच विचारायचे आहेत, जेणेकरून तुमच्या प्रश्नांवरती उत्तर देणं आम्हाला सोपं जाईल. मैत्रिणींनो, व्हिडिओ योग्य वाटल्यास आपल्या इतरही बहिणींपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.